नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि माझ्या यूट्यूब चॅनल खेकडेवाला बाबामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. यूट्यूब चॅनल चालू करण्याचा एकच उद्देश होता की कमी खर्चात, कमी भांडवलात, कमी मेहनतीत आपण कसा खेकडा पालनाचा हे करू शकतो, व्यवसाय करू शकतो, हे बघण्यासाठी मी हा स्टार्टअप चालू केलेला आहे. जेणेकरून मी कसा करतो आहे, माझ्याकडून काही चुका होतात, माझ्याकडून काय कमी पडतं आहे, हे मला चेक करायचं आहे की कसं केलं पाहिजे. त्यासाठी मी हा प्री स्टार्टअप म्हणजे पूर्वतयारीचा पण व्हिडिओ करतो, दाखवतो तुमच्यासमोर की बाबा खरोखर ह्याच्यात काय काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, हे तुम्हालाही कळलं पाहिजे. तुम्ही प्रत्यक्षातून इथं बघण्यापेक्षा मी स्टार्टअपपासून म्हणजे पूर्वतयारीपासून काय काय करतो आहे हे तुम्हाला सगळं समजेल येते. तर आपण ही जागा जी निवडलेली आहे, ही जागा माझी स्वतःची नसून हे मी भाड्याने घेतलेली जागा आहे. तर ही जागा चूज करण्याचं एकच कारण की या जागेला संपूर्ण चारही बाजूने फेन्सिंग केलेलं आहे. या ठिकाणी लाईटची सोय आहे. तसंच या ठिकाणी विहिरीवरून एक इकडे दाखवा जरा, या इकडे जरा, ह्या इथे आपल्या फेन्सिंगच्या आतमध्येच एक पाण्याचा चेंबर आलेला आहे जो विहिरीवरून येतो, जेणेकरून कुठल्याही शेतात पाणी चालू केलं तर आपल्याला इथं पाणी येणार आहे. त्यामुळं आपल्या खेकड्यातला जे पाणी लागणार आहे फिलअप करायचं आहे, वॉटर ट्रेन करायचं आहे, वॉटर परत आपल्याला फिलअप करायचं आहे, वॉटर मेकअप करायचं आहे, त्यासाठी हा आपल्याला उपयोगी पडणार आहे. तसंच याला जी फेन्सिंग आहे त्याच्यामुळं मला थोडंसं बायोसिक्युरिटी मिळणार आहे. बायोसिक्युरिटीमुळं जास्त म्हणजे धोका नाही, कारण हा खेकड्याचा प्लांट आपण हा ओपनमध्ये करतो आहोत. तर भरपूर लोकं करतात टाकीमध्ये, टाकी बांधून, टाकी खोदून त्याला सिमेंट कॉन्क्रीट, खाली कॉन्क्रीट करतात. तर त्याच्यासाठी जो लागणारा खर्च आहे, अंदाजे खर्च जरी 20 बाय 20चा म्हटलं तरी पण 1, 2, 2.5 लाखापर्यंत खर्च येतो. पण आपण तेवढा खर्च न करता कमीत कमी मिनिमम भांडवलमध्ये हा व्यवसाय चालू करायचा आहे. तर माझ्या अंदाजाप्रमाणे हा खेकड्याच्या प्लांटला फक्त 30,000 रुपये खर्च आला पाहिजे, त्याच्यापेक्षा जास्त काय येता कामा नये. त्यासाठी मी तुम्हाला कसं कसं करतोय, त्याच्यासाठी काय वापरतोय हे तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर मी इथं मार्किंग केली बघा, हा आपला खेकडा प्लांटचा टँक आहे, तो आपण 20 बाय 30 जागेत करणार आहोत. तर 20 बाय 30 जागा एक मिनिट दाखवतो तुम्हाला. बघा, आपण इथं एक मार्किंग केलेली आहे, दिसते मार्किंग? हां, ही मार्किंग इथून ते त्या पेरूच्या झाडाच्या पलीकडे एक थोडासा एक खांब रवलेला छोटासा, ते 20 फूट आहे. आणि इथून ह्या साईडला 30 फूट, म्हणजे हा आपला पूर्ण टँक आहे 20 बाय 30 फुटाचा.
तर ह्याच्यामध्ये आपण दगड माती जसं नॅचरल क्लायमेट आहे ते तयार करणारच आहोत. पण या पावसामुळं अवकाळीमुळं मला 4 दिवस लेट झाला. कारण तुम्ही बघताय आता मी जे चालतोय त्या शेतात काळी माती आहे. त्या काळ्या मातीमध्ये पाय घसकण राहतात. तिथं नीट आपल्याला टँकसाठी जे खड्डे खांदायचे आहेत बाजूला सपोर्टला, ते पण आपल्याला काय नीट करता येणार नाहीत. म्हणून माझा हा 4 दिवसाचा डिले झाला आहे फक्त. तो आता मी आज तर काय वातावरण बघा, तसं निरभ्र नाही म्हणता येणार, पडू शकतो कधी पण, पण I hope पडणार नाही. हे बघा डोंगराकडे ढग कसे आलेले आहेत. जाऊ द्या, आता आपण आज आलेलो आहोत प्री स्टार्टअपचा व्हिडिओ तयार करण्यासाठी. तर ह्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते मी जो लागणार आपला हे आहे कागद 500 मायक्रॉनचा आपला HDPचा कागद मी आणून ठेवलेला आहे. त्याची रुंदी लांबी रुंदी आहे 27 फूट बाय 36 फूट. तर ते तर माझ्या घरी आणून ठेवलेलं आहे. त्यासाठी लागणारा जो मास्किंग टेप आहे म्हणजे ज्याला कागद चिकटवण्यासाठी, तो पण मी आणून ठेवलेला आहे. आणि जे खेकडा पालनासाठी आपल्याला बाजूने सपोर्ट उभे करायचे आहेत त्यासाठी हे ज्या ह्या जागा मालकाचेच जुन्या घराचे काही वाशा तुळवे आहेत, हे बघा इथं, त्याचाच आपण उपयोग करणार आहे. आणि जे काही कमी पडेल आपल्याला ते आपण विकत आणणार आहोत. तर हा असा माझा खेकडा पालनाचा एक स्टार्टअप सुरू करण्याचा एक उद्देश आहे. उद्देश एवढाच की आपल्याला शेतीपूरक काहीतरी व्यवसाय करायचा आहे, जेणेकरून आपल्याला 4 पैसे भेटतील. मी बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळजवळ 2 ते 3 वर्ष झालं ह्या खेकड्या पालनाबद्दल माहिती घेतो आहे. माझ्या जवळपास एक 2-3 खेकडा प्लांट फार्मचे टँक आहेत एक 50-60 किलोमीटरच्या अंतरामध्ये. तिथं जाऊन मी भेट दिली. पण भेटीमध्ये मला असं दिसलं की त्यांच्याकडं एवढं नियोजन नाही दिसलं. पण त्यांचं जे म्हणणं येतं आहे की बाबा मला महिन्याला एवढा प्रॉफिट होतो, तेवढा प्रॉफिट होतो. एकाने सांगितलं मला 2 लाख रुपये प्रॉफिट होतो, एक म्हणतो मला 20,000 प्रॉफिट होतो, एक म्हणतो मला 50,000 प्रॉफिट होतो. पण नक्की प्रॉफिट हा किती होतो, खेकड्याला दर कोणत्या सीझनमध्ये किती असतो, कुठल्या मार्केटला किती दर आहे. तसं आपल्या लोकल मार्केटला आता सध्या जर बघायला गेलं तर मी जिथं राहतो तिथं 250 ते 300 रुपये किलो खेकडा चालू आहे. तर तो पण काही भाव वाईट नाही, सफिशियंट आहे भाव. पण तो भाव आपल्याला सफिशियंट मिळण्यासाठी आपल्याला पण प्रोडक्शन पण तेवढं पाहिजे. आणि प्रोडक्शन कसं काढायचं, ह्या 20 बाय 30च्या टँकमध्ये किती प्रोडक्शन निघल, कसं निघल, त्याची ग्रोथ कशी आहे, हे तुम्हाला मी वारंवार दाखवणार आहोत. एका खेकड्याचं म्हणजे एक स्पेसिफिक खेकडा, त्याला टॅगिंग करून आपण त्या खेकड्याचं प्रत्येक महिन्याला मी तुम्हाला एक वेट दाखवणार आहे, त्यात किती गेन होतोय, त्याला आपण खायला काय टाकतोय, त्याचं पाणी नियोजन, मी तुम्हाला त्याचं पूर्ण हे पण देणार आहे डिटेल पण. पाण्याचा pH कसा राहतोय, आठवड्या आठवड्याला मी पाण्याचा pH, त्याच्यात असणारा अमोनिया, हे सगळं चेक करून तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. मी प्रत्येक आठवड्याला तो व्हिडिओ अपडेट करून टाकीनच. तसंच खेकडा कुठं पकडायचा, कसा पकडायचा, त्याला जर आपल्याला इथं नाही भेटला लोकलला तर त्याला विकत किती रेटने आणला मी, कसा आणला, कसा टाकला, त्याच्यातनं टाकल्यानंतर त्यात किती मरतूक झाली, किती जिवंत राहिले, किंवा मरतूक होतच नाही असं काहींचं म्हणणं आहे, तर होते का नाही हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
तर हा टँक तयार करण्यासाठी मला साधारणतः 30,000 खर्च अपेक्षित आहे. आता सध्या तर माझा खर्च झालेला आहे 13,500. कागदाचा टाकीचा टँक, टाकीचा कागद HDPचा आणि त्याला मास्किंग टेप 500 रुपयाची. आता 13,000 रुपये मला खर्च झाला आहे. आता इथून पुढे बांबू आहे, त्याला फेन्सिंग आहे, त्याला शेडनेट आहे, त्याला अजून काही लागतील तसा मी खर्च तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतच जाईन, त्याच्याबद्दल काय नो डाऊट. पण khekdapalan चालू करण्याचा एकच उद्देश होता की khekdapalan हा कमी भांडवलात चांगलं उत्पन्न देणारा शेतीपूरक व्यवसाय आहे. इतर व्यवसायाच्या कम्पेअर केलं तर ह्याला मनुष्यबळाची गरज लागत नाही. लागत नाही म्हणण्यापेक्षा लागते, पण थोड्या प्रमाणात. एका दिवसात आपण आलो, थोडंसं टँकवर लक्ष दिलं तर होऊन जाते. तर बायोसिक्युरिटीसाठी आपण फेन्सिंग तर आहेच. एक इथे ह्या साईडला एक CCTV camera एक बसवणार आहे आपण आपल्या वॉचसाठी, फक्त काही बाबा काही त्याला हे होऊ नये म्हणून. तर हे असं आहे. पण khekdapalan स्टार्ट करण्याचा उद्देश फक्त एकच की मी तर जॉबला आहे, पण जॉब करत करत जर आपल्याला एक्स्ट्रा पॅसिव्ह इन्कम म्हणतात तो, जसा रेग्युलर आपल्याला काही आला पाहिजे, त्याच्यासाठी मी हा प्रयत्न आहे, जेणेकरून गावातल्या तरुणांना, सुशिक्षित बेरोजगारांना, जे शेती करतात, ज्यांना शेती जाय काही पडीक जागा आहे जिथं काही पिकत नाही, अशा जागेचा उपयोग करून आपण काहीतरी चार पैशाचा आपल्या कुटुंबासाठी हातभार लावू शकतो. त्यासाठी हा माझा प्रयत्न चालू आहे. तर तुम्ही नक्की माझ्या प्रयत्नाला सपोर्ट करा आणि मला मोटिवेट करा की कसं केलं. काही तुमच्या सजेशन असतील, कमेंट असतील, त्या पण मला तुम्ही तुमच्या कमेंटच्याद्वारे सांगा. तसेच हा व्हिडिओ जेवढ्यात जास्तीत जास्त लोकांना शेअर करता येईल तोही शेअर करा, कारण त्यांच्यामुळं, माझ्यामुळं किंवा माझा स्टार्टअप कसा करतो आहे ह्याच्यामुळं त्यांना पण एक आयडिया येईल. आणि ह्या पूर्ण सेटअपसाठी किंवा ह्याच्यासाठी पूर्ण उत्पन्नासाठी मला जवळजवळ 1 वर्ष लागणार आहे. 1 वर्षानंतर मला ॲक्च्युली समजणार आहे की मला याच्यात किती प्रॉफिट झाला. एवढा आहे की लॉस तर काय होणार नाही, जेवढा माल टाकला मी विकला तरी मला त्याचे सगळे पैसे येणार आहेत. पण खरोखर फायदा किती होतो ॲक्च्युली हे आपण एकदा ह्या 1 वर्ष लागणार आहे. ह्या 1 वर्षात मी तुम्हाला प्रत्येक आठवड्याला, प्रत्येक महिन्याला जे काही अपडेट्स आहेत हे तुम्हाला देत राहणार आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटही करा की मग काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, किंवा मी कुठं चुकत असेल तर तेही मला सांगा. तुमच्या सूचनांचं मी आवश्यक स्वागत करतो, त्याच्यावर मी काम करण्याचा प्रयत्न करेन. तर आता हे आहे तो मी तुम्हाला टँकचं म्हणजे माझ्या फार्मची माहिती सांगितली. आता ह्यासाठी आणलेला जो HDPचा कागद आहे तो माझ्या घरी आहे, माझं घर इथून थोड्याच अंतरावर आहे. तर तिथं मी तुम्हाला कागद कसा आहे हे दाखवीन नंतर थोड्या वेळाने गेल्यानंतर घरी. पण आता तर एवढं सध्या प्री स्टार्टअपसाठी एवढंच आहे. Thank you.